श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आहे ना, आता जुना शर्ट जो आहे त्याच्यापासून म्हणजे तो आपल्याला काय काय उपयोग येऊ शकतो यावरती आज मी व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ खूपच छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथं बघू शकता, आता इथं ही बाही आहे, तर इथून आणि इथं सरळ आपला जो कॉर्नर आहे म्हणजे साईडचा खालचा इथून तर सरळ भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही मोजमाप करूनही करू शकता, पण मी आता तुम्हाला अंदाजे अंदाजे जे माप आहे ते घेऊन दाखवणार आहे आणि कट करून दाखवणार आहे. तर आता इथून आहे ना मी हा सरळ भाग जो आहे खालचा तो कट करून घेणार आहे. इथून बघू शकता तुम्ही, सरळ व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. जे कट दिलेला आहे तिथून कट करायचा आहे आपल्याला. आता वरतून पण या साईडनं आपल्याला इथून कट करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आता इथं मी कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला ना ह्या साईडनी आणि ह्या साईडनी दोन्ही साईडनी ना टीप मारून घ्यायची आहे, किंवा तुम्ही घरचे जो सुई दो म्हणजे घरचा जो दोरा आहे त्याने शिवू शकता. तर आता याला मी मशीनवरती टीप मारून घेते. सुलट बाजू करून आपल्याला इथं टीप मारायची आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे या साईडनी ज्या गुंड्या आहेत त्या आतून गेल्या पाहिजे. तर याला मी ना अशा पद्धतीने आता दोन्ही साईडने टीप मारून घेते. तर आता इथे मी त्याला टीप मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याला ना मी पलटी करते, व्यवस्थित असं आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पलटी झालेला आहे. तर आता आपण याचा कशा कशासाठी उपयोग करणार आहोत तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. अशा प्रकारे कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे.
तर आता हा पिलो आहे, तर हा पिलोही आपण यामध्ये म्हणजे आपण कायम कायम एकच जी खोळ आहे ती घालून घालून वैताग येतो किंवा डोळ्याला नको नकोसं वाटतं बघायला. तर तुम्ही अशा प्रकारे ना ही जो शर्ट आहे त्याचा उपयोग करू शकता. तर बघू शकता तुम्ही छान असा आपला जो पिलो आहे तो झालेला आहे इथं. आणि व्यवस्थित असा इथं जो उशीला म्हणजे जो कवर आहे तो आपला झालेला आहे, व्यवस्थित असं तुम्हाला दिसत असेल. तर आता ना त्याचा दुसरा जर उपयोग म्हणायचा असेल तर आपण आहे ना यामध्ये ज्या साड्या आहे ना ते पण ठेवू शकतो. इथं बघू शकता तुम्ही आपल्या ज्या पैठणी साड्या आहे त्या यामध्ये आपण व्यवस्थित अशा ठेवू शकतो, म्हणजे जेणेकरून त्या खराब होणार नाही. आणि खूप अशा साड्या मावू शकता यामध्ये. तुम्ही कितीही मोठी घडी घातली तरी ती यामध्ये बसू शकते. आणि जागा ही जी कपाटात आपली जागा आहे ती व्यवस्थित पुरते. ब्लाऊजही यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही याचे जे बटन आहे ते लावून ठेवू शकता. तुम्हाला याची जर छोटी साईज लागत असेल तर तुम्ही छोटीही बनवू शकता. तर बघा छान असं आपलं जे ऑर्गनायझर आहे ते तयार होतं, बघू शकता तुम्ही. आणि तर अशा प्रकारे हे आपलं ऑर्गनायझर आहे. यामध्ये तुम्ही शाल वगैरे जे आपल्या थंडीचे दिवस संपलेले आहे तर असे जे शाल आहे त्याही तुम्ही व्यवस्थित असे यामध्ये ठेवू शकता. तर बघा ब्लँकेट जे छोटे छोटे ब्लँकेट असतात किंवा जे आपलं बेडशीट असतात तेही यामध्ये मावू शकतात व्यवस्थित असे. आणि दोन ते ती तीन जे बेडशीट आहे किंवा शॉल आहे ते इझिली यामध्ये जाऊ शकता. आणि खरंच एकदा तुम्ही ट्राय करून बघा, जे जे जुने कपडे आहेत ते फेकून देण्यापेक्षा त्याचा रियूज होऊ शकतो, म्हणजे पुन्हा वापर होऊ शकतो. तर बघा अजून म्हणजे किती ब्लँकेट बा जे बेडशीट आहे ते जे आपण धूळ बसू नये त्यावरती, तर अशा प्रकारे सुरक्षित राहू शकता. तर बघा तुम्हाला माझी ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता तेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.